नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण तिळाचे लाडू बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत पाहणार आहोत. पहिल्यांदा जरी तुम्ही लाडू बनवणार असाल तरीसुद्धा परफेक्ट होतील एवढी सोपी पद्धत आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. त्यासाठी इथे एक पॅन मी गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपण हे तीळ घेऊया. तीळ भाजताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. खूप मोठ्या फ्लेमवर आपल्याला तीळ भाजायचे नाही, कारण तीळ जेवढे छान भाजले जातील, जेवढे खमंग भाजले जातील तेवढं आपल्या लाडूची चव छान लागते. त्यामुळे याला व्यवस्थितच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने याला सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळे जे तीळ आहेत व्यवस्थित भाजले जातात. आता तीळ आपले चांगले भाजले गेलेले आहेत, असे छान तडतडू लागले की गॅस बंद करायचे आपल्याला आणि हे तीळ गार होण्यासाठी बाजूला ठेवायचे. आता इथे तीळ गार झालेले आहेत. तीळ पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला त्याला मिक्सरमधून काढायचे. तर अर्धे तीळ तसेच ठेवणार आहे मी आणि यातले अर्धे तीळ मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता इथे हे अर्धे तीळ मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेत, अर्धे तसेच आहेत. याच पद्धतीने आपण जे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत ते सुद्धा एकदा मी थोडे मिक्सरला फिरवून घेणार आहे. त्याचं खूप बारीक कूट करायचं ना आपल्याला, ते जाडसरच ठेवायचे. आता हे शेंगदाणेसुद्धा आपण यामध्येच मिक्स करून घेऊयात. शेंगदाणे बघू शकता तुम्ही, मी खूप बारीक केलेले नाहीत, जाडसरच ठेवलेत. आता हे सगळं असं एकत्र आपल्याला करून घ्यायचं आहे. आता बघू शकता हे सगळं एकत्र करून घेतले. आता हे आपण बाजूला ठेवूयात आणि यानंतर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता इथे एक कुकरचा डबा घेतला. कुकरचा डबा, पातेलं काहीही घेऊ शकता. त्यामध्ये आपण गूळ घेऊयात. गूळ असा डब्यामध्ये व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा, पसरवून घ्यायचा अशा पद्धतीने. आता घ्यायचे आपल्याला कुकर. कुकरच्या बेसला एक स्टँड किंवा प्लेट ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. त्यावरती आपण अशा पद्धतीने डबा ठेवूया. डब्यावर झाकण ठेवायचे. डबा आपल्याला उघडा ठेवायचा नाही, झाकण ठेवायचंच आहे. आणि त्यामध्ये पाणी, तूप काहीच घालायचं नाही आपल्याला, फक्त गुळच घेतलेला आहे आपण. आता कुकरचं झाकण लावूयात. आता हे आपण गॅसवरती ठेवूयात आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला याची एक शिट्टी करून घ्यायची. यासाठी इथे मी साधा गुळच वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ वापरलेला नाही. आता इथे मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद केला आहे आणि याची पूर्णपणे वाफही गेलेली. एक शिट्टी 2 शिट्टी चालतं, खूप जास्तही करायची गरज नाही.
कमी फ्लेमवरती करणार असाल तर एका शिट्टीमध्येही हे होतं. वरची प्लेट काढून घ्यायची आपल्याला आणि हा डब्बासुद्धा काढून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. फक्त आपल्याला कुकर बंद केलं, गॅस बंद केल्यानंतर कुकरची वाफ गेली की हे पटकन काढून घ्यायचं आहे, कारण हे थंड झाल्यानंतर पुन्हा घट्ट होऊ शकतं. बघू शकता अशा पद्धतीने. आणि जेव्हा आपण वाटीने मेजरमेंट करणार असतो गूळ, तर वाटी गच्च भरून घ्यायची किंवा मग सव्वा वाटी असं प्रमाण घ्यायचं. यामध्ये तूप घालायचं थोडंसं आपल्याला, मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण हे जे तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले ते घालूयात. हे आपल्याला पटकन मिक्स करायचे. थोडंसं शिल्लक ठेवते. यामध्ये तुम्ही आवडीनुसार वेलची पावडर, जायफळची पावडरसुद्धा वापरू शकता. इथे मी वेलची पावडर किंवा जायफळ काहीच नाही वापरणार. आता हे राहिलेलं सगळं मिश्रण आहे ते आपण यामध्ये घालूयात आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. या अगोदरसुद्धा मी खूप सोपी एक पद्धत मागच्या वर्षी शेअर केलेली आहे. अगदी तुम्ही त्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून त्याचे लाडू बनवू शकता. त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, त्याची मी लिंक तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं मिक्स करून घेतले. आता या पद्धतीने जेव्हा तुम्ही बनवत आहे तर कुकरच्या 1-2 शिट्ट्या जास्त झाल्या तरी काहीच फरक पडत नाही, कारण इथे आपण डायरेक्ट गॅसवरती हे ठेवलेलं नसतं, त्यामुळे गूळ जळण्याची सुद्धा शक्यता नसते. आता बघू शकता हे मिश्रण एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आता याचे आपण लाडू वळून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेले. आता हाताला अगदी थोडंसं आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला लाडू वळवून घ्यायचे आहेत. हे मिश्रण पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपलं जे लाडूचं मिश्रण आहे खूप छान झालेलं आहे आणि ही खरंच खूप सोपी पद्धत आहे आणि लाडूही खूप छान होतात. बघू शकता हातात मिश्रण घेतलं की लगेच लक्षात येते आपल्या. आणि हे मिश्रण थंड झालं तरीसुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यावरती सुद्धा एक उपाय मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तसं तर हे मिश्रण थंड झालं तरी कडक अजिबात होत नाही, याचे लाडू व्यवस्थित वळले जातात आणि हे लाडू भरपूर दिवस टिकतात, खराबही होत नाहीत, कारण यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही. फक्त हे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर हे बघू शकता लाडू खूप छान आपले वळले जातात आणि फास्ट होतात, खूप जास्त वेळही लागत नाही हे लाडू वळण्यासाठी. तुमच्या आवडीनुसार साईज तुम्ही लहान मोठे लाडू बनवू शकता. बघू शकता एकदम मस्त असा आपला लाडू वळला गेलेला आहे. खूप छान होतात आणि चवीला खूप मस्त लागतात. आता अशाच पद्धतीने सगळे लाडू इथे मी तयार करून घेणार आहे. इथे मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत आणि अगदी शेवटच्या लाडूपर्यंत त्याला बाइंडिंग आलेले आहे. आणि समजा जर तुमचं मिश्रण कोरडं झालं तर कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, त्यामध्ये पुन्हा ते भांडं ठेवायचं, त्यावर झाकण ठेवायचे आणि कुकरचं झाकण लावून पुन्हा फक्त 2 ते 3 मिनटं त्याला गरम करून घ्यायचं. मिश्रण पुन्हा पातळ होतं, पण शक्यतो गुळाचं प्रमाण जर व्यवस्थित घेतलं तर आपलं मिश्रण अजिबात कोरडं होत नाही. तर अशा पद्धतीने इथे सगळे लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपले जे लाडू आहेत ते पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त झालेले आहेत. त्याला टेक्स्चर तेवढंच छान आलं आहे, मऊसूतसुद्धा आहेत आणि भरपूर दिवस टिकणारे आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा.